मान्सूनची सुरुवात होऊन जवळपास अडीच महिन्याचा कालावधी लोटलेला होता. मात्र त्या दरम्यान मराठवाड्यात म्हणावा तसा समाधानकारक पाऊस झालेला नव्हता. मात्र आणि त्यामध्ये मराठवाड्यातील जे प्रमुख प्रकल्प आहेत, ज्यामध्ये अकरा प्रकल्प येतात, त्या अकरा प्रकल्पामध्ये म्हणावे तसं समाधानकारक जी पाणी पातळी आहे ती पाणी पातळी झालेली नव्हती. मात्र गेल्या दोन दिवसापासून मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस कोसळताना दिसतोय. आतापर्यंत जवळपास नाही म्हणलं तरी साडेसहाशे मिलीमीटरच्या पावसाची नोंद अधिकृतरित्या करण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस मंडळात अतिवृष्टी अतिवृष्टी झालेली आहे. मराठवाड्यातील जी काही प्रमुख पिकं आहेत, ज्यामध्ये सोयाबीन, उडीद, मूग ही पिकं आहेत, अक्षरशः पाण्याखाली गेलेली पाहायला मिळतात. तर नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यातील आपण आता शेत शिवारामध्ये आहोत. आता जी जर परिस्थिती पाहिली तर नांदेड जिल्ह्यातील जी प्रमुख पिकं आहेत, ज्यामध्ये ऊस असेल, हळद हळद असेल, केळी असेल, ही पिकं या पद्धतीनं अक्षरशः पाणी पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण आता गेल्या दोन ते तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यात मुसळधार पाऊस चालू आहे. दुसरीकडे विधानसभेचं जे काही वातावरण आहे ते विधानसभेचं वातावरण संपूर्णतः मराठवाड्यात पाहायला मिळतंय. प्रत्येक नेते मंडळी हे राजकारणात गुंतलेले पाहायला मिळतात. एकमेकावर राजकारण करून आरोप प्रत्यारोप होत करण्यात दंग असताना पाहायला मिळतात. मात्र ही जी काही शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, या शेतकऱ्यांच्या परिस्थितीकडे पाहण्यासाठी नेते मंडळींना मात्र वेळ नाही. कारण शेतकरी अगोदर अतिवृष्टी, त्यानंतर दुष्काळ आणि आता हा मुसळधार पाऊस, या या परिस्थितीमध्ये शेतकरी हा तिन्ही हंगामामध्ये हा आता पिसलेला पाहायला मिळतो. कारण तिन्ही हंगामामध्ये त्याला जे मिळणारं उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये मोठा फरक झालेला पाहायला मिळतो. कारण एक तर पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, त्यानंतर बँकाकडून ऋण आहे ते ऋण मिळालं नाही आणि आता ही जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे अथवा अतिवृष्टी जी होते त्यामुळं येणारं जे काही हातातोंडाला आलेलं जे पीक आहे, ज्यामध्ये उडीद, मूग असेल, त्याच पद्धतीनं सोयाबीन पीक असेल, यांच्या उत्पादनावर सुद्धा मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की हा संपूर्णतः जो परिसर आहे, ह्या पूर्ण परिसर हा पाण्याखाली आलेला. आपण भोकर विधानसभा मतदारसंघातील या परिसरामध्ये आहोत. नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास सोळा तालुक्यामध्ये या हीच परिस्थिती पाहायला मिळते. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की हे सोयाबीनचं पीक आहे. हे पीक अक्षरशः पाण्याखाली गेलेलं आहे. मोठ्या मेहनतीनं शेतकऱ्यांनी या पिकाची लागवड केलेली आहे. जवळपास मार्केटमध्ये आज घडीला जर पाहिलं तर सोयाबीन, शेतकऱ्यांचं सोयाबीन हे जवळपास चार चार हजार ते बेचाळीसशेच्या या दरम्यान त्याचा दर आहे. मात्र तेवीस किलोची बॅग जी जी काय तीन ते साडेतीन हजाराची जी सोयाबीनची बॅग आहे ती घेऊन शेतकऱ्यांनी लागवड केली आणि त्यानंतर जे निसर्गाची अवकृपा झाली आणि त्यानंतर हे सोयाबीन या पद्धतीनं पाण्याखाली झालेले, या या शेतीचे शेताचे मालक शेतकरी या ठिकाणी आहेत. काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. गेल्या दोन दिवसापासून मुसळधार चालू आहे, काय सांगणार, काय भावना आहेत, काय सांगायचं सरकारला?
आपण पाहतोय यावर्षी सुरुवातीपासून शेतीला उपयुक्त असा चांगला पाऊस होता. आ, उत्पादन सुद्धा असं वाटलं होतं यावर्षी की शेती पिकेल, सोयाबीन सारखे पिकं असतील चांगले येतील, पण आपण पाहतो गेल्या दोन दिवसापासून नांदेडमध्ये अतिवृष्टी होते. आमच्या वरच्या पट्ट्यामध्ये जो चाभरा, लोणी वगैरे आहे त्या भागामध्ये दोन दिवसापासून सातत्याने ढगफुटी होते आणि आमच्या मंडळामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे आणि दोन दिवस झाला आमचे पूर्ण शेत पाण्याखाली आहेत. सोयाबीनचं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आजच्या तारखेमध्ये झालेलं आहे. जर पाऊस एवढ्यावर उघडला तर पन्नास टक्क्याच्या आसपास तरी हाती लागेल. जर हा पाऊस आणखी जर वाढला तर शंभर टक्के नुकसान हे शेतीचं होणार आहे. एवढा मोठा पाऊस झाला की या लोणारी नदीनं पाऊस पाणी सुद्धा छोट्या छोट्या नाल्याचं आणि याचं पाणी सुद्धा मध्ये घेतलं नाही, त्याच्यामुळे पूर्णपणे शेतामध्ये आज पाणी साचलेलं आहे आणि नुकसान झालेलं आहे. सरकारने ताबडतोब यावर्षी हा पुराचा प्रश्न लक्षात घेऊन, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान लक्षात घेऊन तातडीने शेतकऱ्यांना मदतीचं त्यांनी जाहीर केलं पाहिजे. विमा कंपन्यांनी सुद्धा ताबडतोब, आता त्यांनी तर सांगतात बहात्तर तासाच्या आत फोटो अपलोड करा. आजची अशी परिस्थिती आहे, गेल्या दोन दिवसापासून आम्ही शेताकडे जाऊ शकत नाही. शेतात बैल आहेत, बैल पोळा सुद्धा कसा करायचा हा प्रश्न आहे. मग हे फोटो कसे काढायचे शेतात जाऊन? आज शेतात कोणीही जाऊ शकत, आठ दिवस शेताकडे जाता येणार नाही ही परिस्थिती आहे. अशा वेळेस हेलिकॉप्टर शिवाय शेतात जाता येणार नाही अशी परिस्थिती आहे. विमा कंपनीच्या काही जाचक अटी आहेत, शासनाने त्यामध्ये सुद्धा लक्ष घालून त्या अटी सुद्धा दुरुस्त केल्या पाहिजेत अशी माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी आहे.
गेल्या दोन दिवसापासून हा पाऊस चालू आहे, थोडस बाजूला, दोन दिवसापासून पा, पाऊस चालू आहे आणि या परिसरामधील किती हेक्टर शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि कोणकोणत्या पिकांचं प्रामुख्यानं नुकसान झाले?
आज आपण पाहतोय कापूस आणि सोयाबीन या पिकाचं सर्वाधिक मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सोबत आपण आताच पाहिलं की ऊस सुद्धा दोन दिवसापासून पाण्यात आहे. चोवीस तासाच्या पेक्षा जास्त वेळ जर ऊसासारखं पीक जर पाण्यामध्ये राहिलं तर त्याला नासून जातं, खालच्या मुळ्या कुजतात आणि त्याचं होणारी वाढ थांबते, त्याचं वजन थांबतं आणि ते नुकसान होतं. त्यामुळं दुसरे जे काही मूग असतील, आता उडदाचं पीक आहे जे हातात आहे, तोडणी चालू आहे, मूग जरी संपला असला तर त्यात सुद्धा पिकाचं नुकसान झालं, पण सर्वाधिक जास्त नुकसान हे कापूस, हळद, सोयाबीन, ऊस या पिकांचं झालेलं आहे.
निश्चितच ह्या पावसामुळं कापूस, उडीद, मूग, सोयाबीन ह्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रामुख्याने या परिसरामध्ये घेण्यात येणारी ही प्रमुख पिकं आहेत, त्यात ऊसाचा सुद्धा समावेश होतो. ऊसाला सुद्धा जास्त पाणी झाल्यामुळे त्याचं वजन असेल, त्याच पद्धतीने जो जे ग्रोथ आहे ते सुद्धा होत नाही.
इतरही शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय सांगणार, आपलं काय नाव आहे आणि आपल्याकडे कोणकोणती पिकं होती?
माझं नाव राव नाव रावसाहेब बाबूराव गव्हाणे आहे. मी कलतगाव येथील शेतकरी आहे आणि मी शेतकरी हे नदीच्या काठचा आहे शेतकरी. आणि मी ही आजची नाही परिस्थिती, हे हे तब्बल पाच ते सहा वर्षापासून अशीच परिस्थिती आहे. पूर मोठा येत आहे, नदीच्या काठाला जमीन आहे आणि आम्ही घर कसं चालवावं, आमचा संसार कसा चालवावा, का काढलेलं कर्ज, बँकेचं काढलेलं कर्ज कसं फेडावं, या युनिव्हर्सिटीत या पाच ते सहा वर्षापासून आम्ही विचारात आहोत. आमचं घर चालवणं सुद्धा अवघड होऊन गेलेलं आहे, लेकराचं शिक्षण सुद्धा अवघड होऊन गेलेलं आहे. आणि खरोखर म्हणलं तर आता आम्हाला दुसरा जर शासनानं नाही मदत केली तर आत्महत्येशिवाय कोणता पर्यायच उरत नाही आमच्याकडे. कारण की आम्हाला को-, दुसरं कोणतं आमचं उदरनिर्वाहासाठी आम्हाला त्याकडे कोणतं दुसरं साधनच नाही शेतीशिवाय. तर माझी शासनाला ही कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे की आम्हाला शासनाकडून आणि विमा कंपनीकडून पण आम्हाला मदत झाली पाहिजे, तरच आम्ही जगू शकतो, नाहीतर आमचं जगणं फार मुश्किल आहे. मी शासनाला असे नम्रतेची आणि कळकळीची हात जोडून विनंती करत आहे. धन्यवाद.
तुमची कोणकोणती पिकं पाण्याखाली गेली, कितपत नुकसान झाले तुमचं?
आमची पिकं ऊस, कापूस, कापसाची तर पूर्णतः गळ झालेली आहे. कापूस आता फक्त निघालाय म्हणलं तर ते आपलं मूग निघालाय, बाकी सगळं हळद पाण्याखाली, ऊस पाण्याखाली, कापूस पाण्याखाली, सोयाबीन पाण्या, मग हे याच्याने आमचा संसाराचा गाडा, आज शिक्षण, मुलांचं शिक्षण हे चालवायचं कसं, या हे खूप परिस्थिती अवघड होऊन गेलेली आहे आणि जगणं मुश्किल होऊन गेलं आमच्या शेतकऱ्याचं. मी म्हणूनच म्हणतो शासनाला अशी कळकळीची विनंती करत आहे की आम्हाला शासनानं आणि विमा कंपनीनं मदत करावी.
निश्चितच शेतकऱ्याची सध्या अवघड परिस्थिती आहे, कारण पिकं ही काढणीला आली आहेत आणि या दरम्यान हा जो मुसळधार पाऊस आहे तो मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळं जी पिकं आहेत काढणीला आली ती अद्याप शेता शेतातच आहेत आणि ती आता ही पाण्याखाली आलीत. इतरही शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय सांगणार, आपलं नाव काय, आपण कुठलचे शेतकरी आहेत?
मी सदाशिवराव दत्तराव बुटले पाटील लोणकर, लहान लोण म्हणून इथं लोण आहे. हे आमच्याच गावची नदी इकडे आलेली आहे, कलतगावला झालं, हे आसनाला जाऊन भिडलेली आहे. हे जवळपास पांगरी, साबरा, शेनी, पारडी सगळ्या एरियामध्ये जवळपास अर्धापूर तालुक्यामध्ये या पिकाची सगळी नाय नायनाट झालेली आहे या बहात्तर तासामध्ये. आणि मी केळी आहे, ऊस आहे, हळद आहे, हे सगळे पिकं आज माझे पाण्याखाली आहेत. आम्ही दोन दिवस झालं आमचा या शहराशी संपर्क तुटलेला आहे. कुठली आमची भाजीपाल्याची काही शेती आहे तर ते आम्हाला आम्ही शहरात नेऊ शकत नाही. दुधाचा प्रश्न आहे, काही दूधवाल्यांचा आहे, तो बी अडचणीतच आहे. सगळे एकंदरीत आम्ही जर बाला बरोबर बारा बरोबरदारापैकी आम्ही शेतकरी जे आहेत ते खूप अशा आज आमचा बैलाचा सण असून आम्ही बैल सुद्धा फिरू शकत नाहीत. आमचे जे मारुतीरायाला आम्ही बैल फिरवतो असतो शेतकरी, तो आमचे बैल सुद्धा आमच्या त्या काही शेतीचे पलीकडे आहे, काही गावाकडे आम्ही नदीला अडकलेलो आहे. आमचे बैल सुद्धा आम्ही बैलाला आज पोळा सण असून आम्ही करू शकत नाही. इतकी दैनंदिन अवस्था आमची आज शेतीची झालेली आहे. आणि हे सगळं करत असताना शासनाने जितकी होईल तितकी शासनाने तात्काळ कलेक्टरने असतील, तहसीलदारांनी असतील, तात्काळ मदत द्या, जाहीर करावी आणि शेतकऱ्यांना उदरनिर्वाह आहे जो, जो शेतीचा तो पाहणी करून प्रत्यक्षात पाहणी करा. आज काय नुकसान आहे ते तुम्ही डोळ्याने पाहू शकता, पण चार दिवसाला तुम्हाला ही आमची नुकसान थोडी दिसणार नाही. आज जे आहे प्रत्यक्षात ते तुम्हाला दिसू शकते, एवढं मी सांगतो.
प्रशासनातील अधिकारी वगैरे या ठिकाणी येऊन गेले का, पाहणी केली का, पंचनामे वगैरे झाले?
आतापर्यंत तर कोणी मजा ऐकण्यात नाहीये, आलेलं नाहीये आणि प्रशासन अजून जागच झालेलं नाही. घरूनच टीव्हीवर बघतात की काय की माहित नाही, पण तुम्ही आल्या हे आम्हाला दैवतावणी वाटायलेत. या मीडिया मीडिया मार्फत जर आमचा हे जर प्रशासनाला कळालं तर आम्ही इतके भाग्यवान समजतो. आज आमची जे दरिद्रीत आहे, हे जे आहेत, आमचा बैलाचा सण असेल, जे असेल, आमचे ढोरा वासरायचा असेल, शेळ्या मेंढ्याचा असेल, हे इतकी नुकसान आहे ते प्रत्यक्षात तुम्ही पाहून त्याचे पंचनामे करून घ्यावेत. आणि जसे आमच्या मित्रांनी सांगितलं की आता विमा कंपनी आहे, विमा कंपनीने बहात्तर तास दिलेला तुम्ही म्हणाल्यात, बहात्तर तास काय कितीतरी तास आता पाऊस उघडणार गेल्यावर तुम्ही काय करणार आहेत? विमा कंपनीला आम्ही त्या टायमा आम्हाला टाइम वाढून द्यावा त्यांनी म्हणलेल्या त्या टायमापासून, आणि प्रत्यक्षात प्रत्येक शेतकऱ्याला हे तुमची जी असेल शासन निधी ते मिळण्याचे प्रयत्न करावा, हे तुमच्या माध्यमातून व्हावा आमची ही इच्छा आहे.
निश्चितच विमा कंपनी सुद्धा जे बहात्तर तासामध्ये फोटो अपलोड करण्याचं सांगितलेलं आहे, ज्यानुसार त्यांना जो काही नुकसान आहे ती नुकसान भरपाई मिळणार आहे, मात्र त्याचा कालावधी सुद्धा वाढवून द्यावा अशी मागणी शेतकऱ्याकडून करण्यात येते. दरम्यान प्रशासनातील जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी अद्याप तरी या ग्रामीण भागामध्ये पोहोचले नसल्याचं शेतकऱ्याकडून सांगण्यात येते. इतरही शेतकरी आपल्या सोबत आहेत, काय भावना आहेत आपण त्यांच्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, इथ्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस होतोय, पिकांचं नुकसान झालेले आहे, लोकप्रतिनिधी किंवा प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेत का?
आतापर्यंत कुणी आलेलं नाही आणि हे दोन तीन दिवस झालं पाऊस सारखा चालू आहे. माझ्यासारखा एक एकरवाला शेतकरी एक एकर जमीन पूर्ण पाण्याखाली गेल्यानंतर आम्ही काय जगायचं कसं आणि काय करायचं? कोणी येऊन सारखं शासनाचं कुणीही येऊन त्याला पा पाहायला सुद्धा तयार नाही.
तुमच्याकडे कोणकोणती पीक आहे?
फक्त सोयाबीन आहे सर, एक फक्त एक एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये एक एकर सोयाबीन आहे. पूर्ण आता या पाण्यानं सगळं नुकसान झालेलं आहे.
तुम्हाला जमीन किती आहे?
एक एकर फक्त.
कुटुंबातील लोकांची संख्या किती आहे?
चार, दोन मुलं आणि आम्ही पती पत्नी.
मुलं काय करतात?
मुलं शिक्षण करता शिक्षणाकरता त्याला शिक्षण शिकवायचं कुठून? आता मी स्वतः ड्रायव्हर आहे, एक एकर शेती पाहत पाहत ड्रायव्हरकी करतो आणि ड्रायव्हरकी करीत करीत आम्ही करायचं काय आता? एक एकर शेती पाण्याखाली गेल्यावर ड्रायव्हर करू उदरनिर्वाह कसा करायचा? शासना शासन कुणी पाहायला तयार नाही. गेल्या वर्षीचाच आणखी आम्हाला विमा भेटलेला नाही.
निश्चितच प्रशासनातील कोणी अधिकारी येऊन भेटलेले नाहीत, लोकप्रतिनिधी भेटलेले नाहीत. दरम्यान गेल्या वर्षीचा जो पीक विम्याचा जो प्रश्न आहे तो अद्यापही प्रलंबित आहे. आपल्यासोबत इतरही शेतकरी आहेत, काय सांगणार आजची जी परिस्थिती आहे त्या संदर्भात शासनाकडून काय आवाहन करणार? लोकप्रतिनिधींनी या ज्या राजकारण चालू आहे, विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, येऊन भेटलेत का? काय काय भावना आहेत?
कोणीच आम्हाला कोणीही भेटायला नाही. भेटण्याबद्दल आणि आमच्याकडे कोणाचं दुर्लक्ष, सर्वांचं दुर्लक्ष झालंय. आम्हाला भेटायला कोणाला वेळ नाही. त्यांचं राजकीय खेळी चालू आहे. आमचं गेल्या वर्षीचं आठ बॅगा इथं बाजूलाच आठ बॅगा आहेत, पूर्ण पाण्याखाली गेलत्या. कागदपत्र समजा गोळा करून ज्यांचे खिसे भरलेत त्यांनाच विमे आले, तर आम्हाला एक रुपया अद्याप विमा आलेला नाही. यावर्षी पूर्ण ऊस आणि सोयाबीन पाण्याखाली गेलेलं तुम्ही बघतच आहात. शासनाने या यावर्षी तरी त्यांची राजकारणी खेळी बाजूला करून आमच्याकडे लक्ष द्यावे आणि तोंड पाहून कामं करू नये. ज्यांची खरंच नुकसान झालेलं आहे, कलेक्टर साहेबांना माझी नम्रतेची विनंती आहे, खरंच ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनाच त्यांचा मोबदला मिळून द्यावा. ज्यांचं नुकसान झालं नाही त्यांना साठ हजार सत्तर हजार विमे. आमचं सत्तर नुकसान होऊन सुद्धा एक रुपया सुद्धा विमा यायला नाही. आमचं रेकॉर्ड काढून बघा पूर्ण तुम्ही, अशी परिस्थिती झालेली आहे आमची.
निश्चितच गेल्या दोन दिवसापासून मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पुढच्या पाच दिवसात सुद्धा मराठवाड्यामधील जे नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान दोन दिवसापासून चालू असणाऱ्या या ढगफुटी सदृश पावसामुळे मात्र शेतकरी राजा मात्र हवालदिल झालाय. दरम्यान पीक विमा कंपन्यांकडून बहात्तर तासामध्ये फोटो अपलोड करण्याचं सांगण्यात येते. मात्र आता परिस्थिती जर पाहिली शेतकऱ्यांची तर अशी आहे की फोटो तर सोडा, मात्र शेतकऱ्या शेतकरी स्वतःच्या शेतीच्या बांधावरच जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये शेतकरी नेमका फोटो कसा अपलोड करणार आणि त्याला कशी मदत मिळणार हा सुद्धा मोठा यक्ष प्रश्न आहे. या संदर्भात शेतकऱ्यांकडून अशी मागणी करण्यात येते की पीक विमा कंपनीने त्याचा जो लागणारा कालावधी आहे तो कालावधी वाढवून द्यावा देण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीचा मोबदला मिळेल. दरम्यान या अति या होत असलेल्या मुसळधार पावसामुळे या परिसरातील जी काही पिकं आहेत, ज्यात ऊस असेल, सोयाबीन, उडीद, मूग, कापूस या पिकांचं अतोनात नुकसान झाले. ही पिकं अक्षरशः पाण्या पाण्याखाली गेलेली आहेत का आणि त्या दरम्यान या ठिकाणी या परिसरामध्ये घेण्यात येणारे जे भाजीपाल्याचं उत्पादन असेल, त्याच पद्धतीनं जे दूध व्यावसायिक शेतकरी आहेत जे की दुधाचा जोडधंदा म्हणून ही शेती करत असतात आणि त्यांचे सुद्धा आता दुधा दूध हा गावातून सुद्धा नेता येत नाही अशी परिस्थिती झाली. कारण आजूबाजूच्या ज्या काही छोट्या मोठ्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत असल्या कारणानं दूध उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना हातभार लावण्याचं काम राजकीय मंडळ, नेते मंडळींनीही करावं आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा द्यावा असं आवाहन शेतकऱ्याकडून करण्यात येते. कॅमेरामन गोपाळसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.